उत्तर पुणे जिल्ह्यातील महत्त्वाचे तीर्थक्षेत्र म्हणून उदयास येत असलेल्या श्री क्षेत्र नारायणगाव येथे द्वारकामाई साई मंदिरात प्राणप्रतिष्ठा करण्यात येणाऱ्या नवीन श्री साईबाबांच्या मूर्तीचे नारायणगावात उत्साहात स्वागत करण्यात आले. तत्पूर्वी मुंबई येथून मूर्ती बनवून आणल्यानंतर शिर्डी येथे साईबाबांच्या मूर्तीची महाआरती व अभिषेक सोहळा साईबाबांचे भक्त व तत्कालीन सहकारी तात्यासाहेब कोते पाटील यांचे नातू शिर्डी नगरपालिकेचे नगरसेवक विजय कोते, सावरगाव येथील पुजारी तसेच साईभक्त सुदीप कसाबे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी ओम साई सेवा मंडळाचे विश्वस्त बाळासाहेब मुंडे, कुमार खंडाळकर, शिवाजी बोराडे, सचिन दरेकर, श्रीकांत वायाळ, रुपेश वाजगे, भाऊ वारुळे, संदीप शिंदे, ज्ञानेश्वर मेहत्रे तसेच महिला साई भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिर्डीवरून साईबाबांची मूर्ती नारायणगावात वालझाडेमळा येथे आणण्यात आली. तेथे विधिवत पूजा करून मूर्तीचे वालझाडेमळा ते द्वारकामाईपर्यंत डीजेच्या तालावर व पारंपरिक वाद्याच्या तालावर मिरवणूक काढण्यात आली. यावेळी महेश वालझाडे, तात्यासाहेब बोरकर, आमदार अतुल बेनके व सुजित खैरे यांच्या निवासस्थानासमोर मूर्तीचे स्वागत करून पुष्पहार वाहण्यात आला. नारायणगाव बसस्थानकासमोर माजी सरपंच योगेश पाटे, माजी उपसरपंच संतोष वाजगे, विकास सोसायटीचे व्हाईस चेअरमन किरण वाजगे, माऊली लोखंडे, गणेश पाटे, बागेश्वर डेरे, संतोष दांगट, बाळा वावळ, संतोष कोल्हे ग्रामपंचायत सदस्यांच्या हस्ते तसेच इतर ग्रामपंचायत सदस्यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. द्वारकामाई निवासस्थानी साईभक्त विनायक रसाळ व त्यांच्या कुटुंबियांच्या वतीने तसेच सदानंद खैरे, सूरज वाजगे, सचिन दरेकर, राजू डेरे, अनिकेत गाढवे, संजय फुलसुंदर, बाजार समितीच्या संचालिका आरती वारुळे आदी साई भक्तांच्या उपस्थितीत अभिषेक व महाआरती करण्यात आली. याप्रसंगी साई भजनांचा व महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुदीप कसाबे यांनी केले तर साई सेवक अनिल तात्या दिवटे यांनी आभार मानले. याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.